नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इलँको या कंपनीच्या लिक्विड mifex या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायला पाहिजे, या लिक्विड मायफेक्समध्ये आपल्याला कुठले घटक दिलेले आहेत आणि या लिक्विड मायफेक्सचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड मायफेक्समध्ये कुठले घटक हे दिलेले आहेत. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला लिक्विड मायफेक्समध्ये calcium दिलेले आहे, phosphorus दिलेले आहे, magnesium दिलेले आहे, त्यासोबतच यामध्ये vitamin B12 दिलेले आहे, vitamin D3 दिलेले आहे आणि सोबतच यामध्ये आपल्याला carbohydrates दिलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला प्रत्येक 100 मिलीमध्ये या औषधामध्ये आपल्याला साधारणतः 1650 मिलीग्रॅम calcium दिलेले आहे आणि 850 मिलीग्रॅम phosphorus दिलेले आहे. त्यासोबतच यामध्ये आपल्याला carbohydrates जे आहे तर ते प्रत्येक 100 मिलीमध्ये 20,000 mg दिलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला या लिक्विड मायफेक्सचा जो काही रिझल्ट आहे तो देखील अतिशय सुंदर आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर आपल्या कुठल्या पशूंमध्ये करायचा आणि या औषधाचे आपल्याला काय फायदे होतात. मित्रांनो, आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते कमी झालेले आपल्याला जाणवत असेल तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर करू शकतो. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर बऱ्याच वेळा त्यांच्यामध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा जर आजार झाला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे दुधाचे जे उत्पादन आहे तर ते कमी झालेले आपल्याला पाहायला मिळते. किंवा मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्या शरीरामध्ये calcium असेल, phosphorus असेल किंवा एनर्जी असेल यांची जर त्या ठिकाणी कमतरता आली तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे त्या ठिकाणी येत नाही. तर मग अशा ठिकाणी मित्रांनो आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये करू शकतो आणि आपल्या पशूंचे जे काही दुधाचे उत्पादन आहे तर ते चांगल्या प्रमाणामध्ये आपण वाढवू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये मेटाबॉलिक आजार जे आहेत तर ते होत असतात. यामध्ये आपल्या पशूंमध्ये कॅल्शियमची कमतरता येणे, फॉस्फरसची कमतरता येणे किंवा मॅग्नेशियमची कमतरता येणे किंवा एनर्जीची कमतरता येणे, तर या कारणामुळे देखील आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन हे कमी होऊ शकते. तर मित्रांनो, आपण जर आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये या लिक्विड मायफेक्सचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंना होणारे हे जे काही आजार आहेत तर त्यांना टाळण्यासाठी आणि आपल्या पशूंना त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी या दोन्ही ठिकाणी आपल्याला निश्चितच चांगला फायदा या लिक्विड मायफेक्सचा पाहायला मिळतो.
तसेच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांना हे मेटाबॉलिक आजार झालेले असतील तर त्यानंतर सुद्धा आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर आपल्या या पशूंमध्ये करू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंना या आजारांमधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आणि आपल्या पशूंना त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी नक्कीच चांगला फायदा या लिक्विड मायफेक्सचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये जर आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये कुठल्याही विटॅमिन्स मिनरल्सची त्या ठिकाणी कमतरता येत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर करू शकतो. मित्रांनो, आपल्याला या लिक्विडमध्ये जे विटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहेत, तर यांचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंना त्यांची कमतरता भरून काढण्यासाठी मदत होते. सोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना आवश्यक जी एनर्जी आहे तर ती एनर्जी देण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक चांगल्या प्रकारे वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्या पशूंमध्ये त्यांची जी हेल्थ आहे तर ती हेल्थ देखील आपल्याला चांगली त्या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्या पशूंमध्ये त्यांची जी काही वाढ आहे तर ती देखील चांगल्या प्रमाणामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर आपल्या ज्या कालवडी असतील, रेडी असतील तर त्यांच्यामध्ये सुद्धा करू शकतो. त्यांच्यामध्येही त्यांची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये करण्यासाठी, त्यांच्या वजनाच्या वाढीसाठी किंवा त्यांच्या शरीरामध्ये त्यांना जे आवश्यक घटक पाहिजे किंवा त्यांना जी आवश्यक एनर्जी पाहिजे तर ती देण्यासाठी देखील आपण या लिक्विड मायफेक्सचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जाणवत असतील तर आपण अवश्य या लिक्विड मायफेक्सचा त्या ठिकाणी वापर करून पहा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील किंवा आपले लहान कालवडी असतील तर त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. मित्रांनो, या औषधाचे आपल्याला आपल्या या लहान पशूंमध्ये देखील खूप चांगले फायदे हे पाहायला मिळतात. यामध्ये आपल्या या लहान पशूंची वाढ चांगल्या प्रकारे करण्यासाठी किंवा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांचे जर दूध त्या ठिकाणी आपल्या अपेक्षेप्रमाणे येत नसेल तर त्यांच्यामध्ये दुधाची वाढ करण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी, त्यांची जी ओव्हरऑल हेल्थ आहे तर ती हेल्थ चांगली ठेवण्यासाठी आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर आपल्या पशूंमध्ये करून त्यांना निश्चितच चांगले फायदे हे देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस येत असेल, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना कुठल्याही प्रकारची कमजोरी जाणवत असेल, आपल्या पशूंमध्ये जर त्यांची भूक कमी झालेली असेल तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर करू शकतो. मित्रांनो, या औषधामध्ये जे विटॅमिन्स मिनरल्स आहेत तर यांच्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची भूक वाढवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना आलेली कमजोरी दूर करण्यासाठी किंवा आपल्या पशूंच्या शरीरावरती आलेला जो काही स्ट्रेस आहे तर तो कमी करण्यासाठी देखील या लिक्विड मायफेक्समुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण या लिक्विडचा वापर आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये आपले लहान पशु असतील, यामध्ये कालवडी असतील, रेडी असतील, आपल्या शेळ्या मेंढ्या असतील किंवा आपले दूध देणारे पशु असतील किंवा आपले गाभण पशु असतील, त्यांच्यामध्येही जर आपल्याला त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये कमतरता आलेली असेल, त्यांची वाढ योग्य प्रकारे होत नसेल, तर या पशूंमध्ये सुद्धा आपण या लिक्विड मायफेक्सचा त्या ठिकाणी वापर करू शकतो आणि आपल्या पशूंना या औषधाचे चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, आपण या लिक्विड मायफेक्सचा वापर आपले जे ताजे व्यायलेले पशु आहेत तर त्यांच्यामध्ये सुरुवातीला पहिले 1 ते 2 महिने जर आपण आपल्या पशूंमध्ये या लिक्विडचा त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो आपल्या पशूंना त्यांना लवकरात लवकर दुधावरती आणण्यासाठी, आपल्या पशूंचे जे काही दुधाचे उत्पादन आहे तर ते जास्त काळ टिकवण्यासाठी, पुढे चालून आपल्या पशूंना त्यांना माजावरती आणण्यासाठी, त्यांची गर्भधारणा करण्यासाठी देखील या लिक्विड मायफेक्सचा त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो, आपले जर पशु आपल्या गोठ्यामध्ये ताजे व्यायलेले असतील तर त्यांच्यामध्ये आपण अवश्य या लिक्विड मायफेक्सचा त्या ठिकाणी वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या लिक्विडचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, लिक्विड mifex जे आहे तर ते आपल्याला इतर कॅल्शियमच्या तुलनेमध्ये त्या ठिकाणी त्याची जी किंमत आहे तर ती देखील त्या ठिकाणी कमी आहे. त्यामुळे आपल्याला ह्या लिक्विडचा त्या ठिकाणी तो अतिरिक्त फायदा पाहायला मिळतो आणि या औषधाचे जे काही रिझल्ट आहेत तर ते देखील खूपच सुंदर आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या लिक्विड मायफेक्सचा डोस आपल्या पशूंमध्ये कसा व किती देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर आपल्या मोठ्या पशूंमध्ये, आपल्या गायीमध्ये, म्हैसमध्ये किंवा आपल्या पहिल्या वेताच्या कालवडींमध्ये या लिक्विड मायफेक्सचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण साधारणतः 100 मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या लिक्विड मायफेक्सचा आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. तसंच मित्रांनो, आपण जर आपल्या लहान कालवडी असतील, रेडी असतील, आपल्या शेळ्या मेंढ्या असतील तर त्यांच्यामध्ये या लिक्विडचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्यांच्यामध्ये साधारणतः आपण 20 ते 25 मिली दिवसातून 2 वेळा याप्रमाणे या लिक्विड मायफेक्सचा आपल्या या लहान पशूंमध्ये त्या ठिकाणी आपण फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये या लिक्विड मायफेक्सचा वापर हा का करायला पाहिजे, या औषधामध्ये कुठले घटक दिलेले आहेत आणि या औषधाचे कुठले फायदे आपल्याला पाहायला मिळतात, तर या विषयाची आज आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जाणवत असतील तर आपण अवश्य या लिक्विड मायफेक्सचा त्या ठिकाणी वापर करून पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे या औषधाचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.